मागोवा राहुरी विधानसभा मतदारसंघाचा. अहमदनगर जिल्ह्यातील राहुरी विधानसभा मतदारसंघामध्ये एकोणीसशे बासष्ट पासून झालेल्या विधानसभा निवडणुकीमध्ये म्हणजेच दोन हजार चोवीस पर्यंतच्या बासष्ट वर्षांमध्ये congress, अपक्ष, congress, राष्ट्रवादी congress अशा पक्षांकडून सात वेळेस तनपुरे घराण्याला आमदारकी भूषवण्याची संधी मिळाली. तर भारतीय जनता पार्टीकडून शिवाजीराव भानुदास कर्डिले यांना दोन वेळेस आमदारकी भूषविण्याची संधी मिळाली. यामध्ये बाबुराव बापूजी तनपुरे हे एकोणीसशे बासष्ट मध्ये काँग्रेसच्या तिकिटावर निवडून आले होते. त्यांना त्यावेळेस चोवीस हजार चारशे ब्याऐंशी मते मिळाली होती. एकोणीसशे सदुसष्ट मध्ये पुन्हा काँग्रेसने बाबुराव बापूजी तनपुरे यांना संधी दिली होती. त्यात त्यांना सव्वीस हजार तीनशे वीस मते मिळवून ते विजयी झाले होते. एकोणीसशे बहात्तर मध्ये पुंजाजी बापूजी कडू यांना सीपीआय पक्षाने उमेदवारी दिली होती. त्यामध्ये त्यांना अठ्ठावीस हजार नऊशे एकोणचाळीस मते मिळून ते विजयी झाले होते. तर एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर मध्ये काँग्रेसने काशीनाथ लक्ष्मण पवार यांना उमेदवारी दिली होती. त्यांना एकोणतीस हजार आठशे सहासष्ट मते मिळून ते विजयी झाले होते. तर एकोणीसशे ऐंशी मध्ये काँग्रेसने प्रसाद बाबुराव तनपुरे यांना उमेदवारी दिली होती. त्यांना तेहतीस हजार सहाशे सत्तेचाळीस मते मिळून ते विजयी झाले होते. तर एकोणीसशे पंच्याऐंशी मध्ये congress पक्षाने तिकीट नाकारल्याने प्रसाद बाबुराव तनपुरे हे अपक्ष उभे राहिले होते. त्यात त्यांना सत्तेचाळीस हजार त्रेचाळीस मते मिळून ते विजयी झाले होते. एकोणीसशे नव्वद मध्ये काँग्रेसने प्रसाद बाबुराव तनपुरे यांना उमेदवारी दिली होती. त्यात त्यांना छप्पन्न हजार पाचशे नव्वद मते मिळून ते विजयी झाले होते. एकोणीसशे पंच्याण्णव मध्ये काँग्रेसने पुन्हा प्रसाद बाबुराव तनपुरे यांना उमेदवारी दिली. त्यावेळी त्यांना एकोणसाठ हजार एकशे सव्वीस मते मिळाली आणि त्यांनी विजय खेचून आणला. तर एकोणीसशे नव्याण्णव मध्ये राष्ट्रवादी काँग्रेसने प्रसाद बाबुराव तनपुरे यांना उमेदवारी दिली होती. त्यात त्यांना बेचाळीस हजार एकशे चव्वेचाळीस मते मिळून ते विजयी झाले होते.
त्यानंतर दोन हजार चारमध्ये भाजपचे चंद्रशेखर लक्ष्मण कदम यांना उमेदवारी दिली होती. त्यांना सत्तर हजार सातशे एकावन्न मते मिळून ते निवडून आले होते. दोन हजार नऊमध्ये भाजपचे शिवाजीराव भानुदास कर्डिले यांना उमेदवारी देण्यात आली होती. त्यावेळी ते सत्तावन्न हजार तीनशे ऐंशी मते मिळून ते निवडून आले होते. त्यानंतर दोन हजार चौदामध्ये पुन्हा भाजपने शिवाजीराव भानुदास कर्डिले यांनाच उमेदवारी दिली होती. त्यावेळी त्यांना एक्क्याण्णव हजार चारशे चोपन्न मते मिळाली आणि ते विजयी झाले. तर दोन हजार एकोणावीसमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसने प्राजक्त प्रसाद तनपुरे यांना उमेदवारी दिली होती. त्यात त्यांना एक लाख नऊ हजार दोनशे चौतीस मते मिळाली, यामुळे ते विजयी झाले होते. तर आगामी दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीसाठी राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाकडून विद्यमान आमदार प्राजक्त तनपुरे यांची उमेदवारी निश्चित मानली जात असून भाजपकडून माजी आमदार तथा जिल्हा सहकारी बँकेचे विद्यमान अध्यक्ष शिवाजीराव भानुदास कर्डिले यांनी कालच राहुरीमध्ये झालेल्या कार्यकर्त्यांच्या बैठकीत कार्यकर्त्यांना कामाला लागण्याचे आदेश दिल्याने पुन्हा एकदा राष्ट्रवादीचे शरदचंद्र पवार गटाचे विद्यमान आमदार प्राजक्त तनपुरे विरुद्ध भाजपचे माजी आमदार शिवाजीराव कर्डिले अशी रंगतदार लढत दोन हजार चोवीसच्या राहुरी विधानसभा मतदारसंघात होणार असल्याचं चित्र समोर येत आहे. प्रतिनिधी Jalinder Dhokane, news today twenty four, Rahuri, Ahmednagar.